नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललो पुन्हा एकदा रांगणा किल्ल्यावर. आज आहे रांगणाईचा जत्रोत्सव. संपूर्ण अगदी रांगणागडच्या पायथ्यापासून ते घाटमाथ्यावर लोक ह्या जत्रेला येतात आणि ही जत्रा नेमकी कशी भरते बघण्यासाठी आम्ही आज चाललो कोकणातून. कोकण दरवाजाने आम्ही गड चढणार आहोत, पण तत्पूर्वी खूप संध्याकाळ झाली आहे आणि अंधार पडायच्या आत आम्हाला गडावर पोचायचं आहे. हा माझ्या मागे बघा सूर्यास्त किती चांगला छान व्ह्यू दिसतोय. जंगलांची परिपूर्ण माहिती नसेल तर अशावेळी निदान अंधाऱ्या रात्री तरी गड चढण्याचं डेअरिंग करू नका, कारण इथे सरपटणारी जनावरं, त्याचप्रमाणे गवारेडे, रानडुक्कर यांचा नियमित वावर असतो आणि आपण त्यांच्या घरामध्ये आलेलो असतो आणि त्यांच्या घरामध्ये येण्याचा आपल्याला कोणताही अधिकार नाही. त्यामुळे ते आपल्यावर आक्रमकपणे किती हल्ला करू शकतात. आणि मंडळी, सूर्य मावळतीला चालला आहे आणि आम्हाला अंधारा पडायच्या आत रांगण्यागडावर जायचं आहे. आम्ही आमच्यासोबत आणलं होतं हे कलिंगड वाटेत खाण्यासाठी आणि येथे ह्या एवढ्या उंचीवर कलिंगड खाण्याचा आनंद खूप छान आहे मंडळी. पण अंधार पडायच्या आत आम्हाला गडावर पोचायचं आहे, त्यामुळे चला लवकर आवरूया. हे रांगणा किल्ल्याच्या पायथ्याला असलेलं हे खूप घनदाट असं जंगल आहे. माझ्या मागे आपण बघू शकता आणि पूर्ण अंधार व्हायच्या आत आपल्याला हे अंतर पार करायचे आहे. मंडळी, आपण इथे पाहिला आत्ता अस्ताला गेलेला सूर्य आणि त्याचवेळी इथे दुसऱ्या बाजूला रांगणागडाच्या वर तुम्हाला इथे बघा चंद्र पाहायला मिळतोय. किती छान वातावरण आहे. मंडळी, आता 7:30 वाजलेत. आम्ही दरवाजाच्या अगदी समीप आलोत आणि इथून हा कोकणातील विहंगम असा दृश्य दिसतोय बघा. सगळीकडे लाईट्स पेटल्या आहेत आणि संध्याकाळचं असं हे सुंदर वातावरण, छान वारा सुटला आहे. शेवटी आम्हाला टॉर्चचा वापर करावाच लागला. अंधार पडला आणि काही वेळात आम्ही गडावर पोचू, पण रिस्क नको, पायाखाली काही दिसत नाही आहे आणि म्हणून टॉर्चचा वापर करावा लागला. इथे रांगणाई देवीला आता छान सजवलेलं आहे जत्रेनिमित्त. आणि आज देवीचं रूप खूपच मोहक आणि छान वाटते देवी.
घाटमाथ्यावरून आणि कोकणातून बरीच लोकं इथे आलेली आहेत या जत्रेनिमित्त आणि आज इथे ह्या रांगणाई देवीचा जत्रोत्सव इथे साजरा केला जात आहे. तर म्हणजे एवढ्या जंगलामध्ये काही लोक येतील आणि इथे ही जत्रा भरेल असं कुणाला वाटलं नव्हतं. पण इथे खूप छान वातावरण आहे, खूप छान चांदणं पडलं आहे, चंद्र उगवलं आहे आणि खूप छान इथे जेवण चाललं आहे. हे घाटमाथ्यावरून आलेली ही लोकं इथे जेवण बनवत आहेत. मावशी, कुठनं आलाय तुम्ही?
आम्ही खानापूरहून.
खानापूरून. इथं काय आता महाप्रसाद असतो का? काय असतं नेमकं, काय होतं आता जत्रेला?
इथं हे जागर असतोय हो.
अच्छा, आज आज आणि
हो, रांगण्या आम्ही खानापुरात इथलं जागर झाल्याशिवाय आमची खानापुरातली माही होत नाही जत्रा यात्रा.
हां हां, पण आजचा दिवस का निवडला जातो नेमका? काय असतं नेमकं आजच्या दिवशी?
आज पौर्णिमाच इथं हे असते.
काय ताई, या ना तुम्ही पण.
काय नाही ना.
हां, आज पौर्णिमा आहे
हा, पौर्णिमाच.
पौर्णिमा आहे.
आणि दरवर्षी ह्या पौर्णिमेला.
आमच्या
ह्या पौर्णिमा
हो.
खानापूरला शुक्रवारचा इकडे रांगण्याला येतात.
हां, अच्छा, हां,
शनिवारी मरगुबाईची, शनिवारी महारतीची,
इथला कौल घेतल्याशिवाय आमची तिथली माही होत.
बॅटरी खाली करा. हां हां,
हा हा.
शनिवारी आमच्या महारतीची माही होती.
अच्छा, हां
रविवारी मरगुबाईची बकरा होत आहे.
हां हां,
सोमवारी जेवण, सोमवारी तळमावलीचा जागर आणि मंगळवारी जेवण आणि तळमावलीची आमच्या
अच्छा, हां. पण हा दरवर्षी जत्रा होते इथे?
5 दिवस नाही.
जत्रा वर्षाला होत्या.
हो हो, दरवर्षी.
बरं, आहे तुमचे तुमचे पूर्वज वगैरे इथं राहत होते का पूर्वी?
हो किल्ल्याशी आमची ही देवी आणि आमची तळमावली म्हणून आहे आमच्या खानापुरात
काय होतं ह्या किल्ल्याशी तुमचं हे काय नातं काय? तुमचं कुलदैवत आहे काय?
हा, कुलदेव.
कुळदैवत ती आणि आमच्या बनी बनी आहेत त्या.
अच्छा, हां हां हां, खानापूरचे तुम्ही सगळे?
हो, खानापूर.
होय, ही इथनं आम्ही गेल्याशिवाय आमच्या तळमावली तिची जत्रा होत नाही असा.
अच्छा. आणि मी काय म्हणतो मावशी, इथं ही लोक वेगवेगळं जेवण का बनवते सगळी लोकं इथे?
हे जिची तिची भरपूर आहे आणि आता एका जागी प्रसाद करतात शेवटला.
आता प्रसाद करायला तिथं
अच्छा, पण ही जेवण वेगवेगळी का करता तुम्ही म्हणजे असं?
आता आम्ही शेवट एवढी
करतात हौसन आपल्या.
आता आमची लोक आलेत ना,
कोण पल्ला लांब आहे हो,
हां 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 हां
आमची लोक आता घरातली एवढी आम्ही 10-12 जण आलोय.
जे तेवढीच
हां हां,
मग ते ह्यांच्या घरातले थोडं सगळं घेऊन येतात, मी
करता
अच्छा,
थोडं सगळं, आणि मग ते एकत्र बनवायचं
करायचं आणि ते प्रसाद
हां बरोबर, एवढ्या लांबून सामान आणायचं कसं?
हा.
प्रसाद झाल्यामुळे सगळ्या गावाचा आणि प्रसाद जेवायचा नंतर त्याला.
हां हां हां, पण खूप लोक अजूनही खूप लोक येणारी असतील ना?
अजून मग आणि ही सगळी ही आहेत
हो, खूप सगळीकडे ग्रुप ग्रुप ना सगळे आहेत.
हां हां
आंबवणे खानापूर असतात बघा.
पाहुणे वगैरे येतात,
सगळी. होय,
हां हां हां,
प्रत्येकांच्याकडे पाहुणे आहेत.
माघार नाही आता आमच्या गावात आज होय
अच्छा. आणि रात्री तुम्ही आता इथेच वस्तीला राहायला सगळे?
तिला राहिला इथे.
राहायला.
हां हां, वा.
तुम्ही कुठलं?
आम्ही इथले कोकणातले खाली इथे आत्ता म्हणजे वर चढून आलो आता.
बर.
हा हा
खाली पायथ्याला आमचं गाव आहे गोटोस नारूर म्हणून.
हा हा
हां हां, नारूर महालक्ष्मी, तिथून आलो.
हा हा
म्हटलं जत्रा कशी असते म्हटलं एकदा येऊन बघावं नेमकं.
हा, बरं केलं.
<laughs> हां, छान वाटतंय. पण मंडळी, या रांगणाईच्या जत्रेमध्ये इथे एक दोन दुकानं पण आलेली आहेत आणि ही आहे श्रीशा स्पेशल भेल व पाणीपुरी. आपण या दादाचा पण इंटरव्ह्यू घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
दादा कुठचे तुम्ही?
मी कडगाव कुंभारवाडी.
मग इथं स्पेशल हे भेलपुरीचं पाणीपुरीचं दुकान घेऊन आलाय.
होय होय.
दरवर्षी येता का जत्रेला तुम्ही?
दरवर्षी नाही, ह्या वर्षी नवीनच आलेलो आहे.
अच्छा, ह्या वर्षी नवीनच आहात.
हो हो.
बरं, काय धंदा होतो काय ते?
धंदा आता पहिल्या वर्षी जरा कमी आहे, जरा येताना त्रास रस्त्याने भरपूर झाला.
हां,
रस्ता व्हावा अशी इच्छा आहे माझी.
अच्छा, हां, ही खूप महत्त्वाची गोष्ट बोललात तुम्ही.
दुकानदारांची अपेक्षा भरपूर इथे वाढेल, रहदारी वाढेल, पब्लिक वाढेल, पण रस्त्याची व्यवस्था व्हावी हीच इच्छा आहे.
अच्छा, हां, आणि त्यानिमित्ताने ते पर्यटनसुद्धा होईल.
होय, पर्यटन होते.
अच्छा, मग तुम्ही रात्रभर इथे थांबणार का आता आणि सकाळी निघणार?
होय, रात्रभर थांबणार मी, सकाळी निघणार. होय.
अच्छा, इथं रांगणाईच्या इथे ह्या मंदिरामध्ये तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे खूप जत्रा होते आहे
एकदम वातावरण शांत वाटतं.
आणि
पर्यटन पण भरपूर आलेले आहेत, त्यामुळे धंद्याचं भरपूर झालेलं आहे.
अच्छा
असं का नाही, असं नाही, धंदा झालेला आहे इकडे.
अच्छा,
पडल्यानंतर बी मी तसाच बोजा घेऊन मी वर आलो.
अरे
म्हणजे रस्ता पूर्ण वीक आहे, रस्त्याची पूर्ण कंडिशन खराब आहे.
बरोबर.
मग तो रस्ता व्हावा अशी इच्छा आहे माझी पर्यटन वाढण्यासाठी.
दादा नाव कसं म्हणाला तुमचं?
राजेंद्र टोपले, कुंभारवाडी, कडगाव, भुदरगड.
अच्छा, तर हा राजेंद्र आपला मित्र इथे ह्या व्यवसायामध्ये स्थिरस्थावर होण्यासाठी धडपडतोय आणि तो आपला हा छोटासा इथे धंदा इथे घेऊन ह्या रांगणाईच्या ह्या मंदिरामध्ये आलाय. आपण त्याला खूप खूप शुभेच्छा देऊया. धन्यवाद दादा.
ओके, thank you, आभार आहे.
दादा गाव कुठचं तुमचं?
आमचं गाव गारगोटी खानापूर.
करोड खानापूर. अच्छा, हे सगळे खानापूरचीच लोक आहेत ना?
सगळी टोटल खानापूरची लोक आहेत.
दरवर्षी येता तुम्ही?
प्रत्येक वर्षी न चुकता. आज 25 वर्ष झाली मी येत इथे, पूर्ण 25 वर्ष झाली.
वा, होय काय? पूर्वी एवढी गर्दी नसायची ना?
पूर्वी नव्हते एवढं, ठराविक लोक यायची, गाडीची सोय नसायची.
काही ठराविक लोक यायचे. अच्छा, आता गाड्या, हां, येथे दरवाजेपर्यंत गाड्या येतात आता.
आता गाडीची सोय झाली आहे, त्यामुळं रस्त्यामुळं, हां, रस्ता असल्यामुळं आता लोक यायला कबूल होतात इकडे.
अच्छा, ठीक आहे, बरं वाटतंय ना?
खूप समाधान वाटतं इकडे येऊन आम्हाला. हो, खूप समाधान वाटतं. गावचा देव आहे, इथं येऊन असं बसायला देवाळ्याच्या दारात रात्रभर मस्त वाटतं.
होय होय, ते समाधान आहे वेगळं.
होय होय, समाधान वेगळं नाही. आमच्या ह्या देवावर आमच्या खूप श्रद्धा आहे.
अच्छा
आमच्या हाकेला नवसाला पावणार आमचा देव आहे.
अच्छा, वर्षातून किती वेळा येता काका तुम्ही इकडे?
ह्या यात्रेनिमित्त तरी येतो, आधीमध्ये पण आमचे लोक येऊन जातात.
हां,
वैयक्तिक असे येतात, देवपूजा करतात.
दसऱ्यामध्ये वर लोक येत असते, दसरा दिवाळीमध्ये काही ते खूप असे.
दसऱ्याला पण येतात, दसऱ्यात पण लोक येतात देवाला येतात.
होय ना? ह्या कोण तुमच्या मुली का तुमच्या?
ह्या दोन मुली.
अच्छा, त्या पण सोबत आहेत.
होय, वर्षाला एक दोन कोणी सोबत येतच माझ्या.
<laughs> वा, छान छान, वा.
मंडळी, आज जत्रेचा दुसरा दिवस आहे, उजाडलं आहे आणि ही सगळी लोकं आता आपापल्या गावी चालली आहेत, घरी चालली आहेत. काल लोक हे सगळे आले होते आणि आता सगळे आपापल्या गावी चालली आहेत, घरी चालली आहेत. मंडळी, अशा प्रकारे रांगणा देवीची ही जत्रा आज संपलेली आहे आणि काल रात्री जी लोकं आलेली होती तर सगळी लोकं आपापल्या आता गावी आणि घरी निघून गेली आहेत आणि हा रांगणा किल्ला आणि हा रांगणा देवीचा परिसर पुन्हा एकदा निर्मनुष्य झाला. आणि ह्या निमित्तानं म्हणजे मला दोन ओळी सुचल्या, ऐका. भरली जत्रा माणसांची, जत्रा भरली माणसांची, गर्दी जमली माणसांची, जत्रा भरली माणसांची, गर्दी जमली माणसांची. कालची रात्र खूप छान गेली, कालची रात्र मात्र खूप छान गेली. पण आज पुन्हा एकदा गर्दी ओसरली माणसांची आणि जत्राही संपली माणसांची. गर्दी ओसरली माणसांची आणि जत्राही संपली माणसांची. आता एकाकी पडलेली पाषाणं आपापसात बोलू लागली, एकाकी पडलेली पाषाणं आपापसात बोलू लागली. काल ज्यांनी आम्हाला शेंदूर फासला ते आज कुठेतरी दूर निघून गेले. काल ज्यांनी आम्हाला शेंदूर फासला ते आज कुठेतरी दूर निघून गेले. आता थोड्या वेळाने सूर्यही जाईल अस्ताला, आता थोड्या वेळाने सूर्यही जाईल अस्ताला. आम्ही मात्र वाट बघतोय कोणीतरी येईल आमच्यासमोर एक दिवा लावायला, कोणीतरी येईल आमच्यासमोर एक दिवा लावायला. मंडळी, ह्या मोडक्या तुडक्या दोन ओळींसोबत मी संतोष बांदेकर आपली रजा घेतो. पुन्हा भेटू पुन्हा एक नवा आणि असाच व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.